नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता नित्या मात्र बेशुद्ध पडलेली असते आणि अधिराज मात्र देवीसमोर उभा राहून देवीचं प्रार्थना करत असतो आणि तिला साकडं घालत असतो. तेवढ्यात मात्र त्याचाही तोल जातो आणि देवीला तो प्रार्थना करू लागतो, ऐक की गाई माझं. तिथे उभी असलेली जोगतीनसुद्धा प्रार्थना करते की आई या लेकराचं ऐक, त्यांना असं नाराज करू नको. आणि दोघेही मिळून देवीची प्रार्थना करतात. तेवढ्यात मात्र आता नित्याला शुद्ध येते आणि नित्या अधिराज म्हणून आवाज देते. त्यानंतर अधिराजही घाईघाईने उठतो आणि तुम्ही बऱ्या आहात ना, तुम्हाला काही त्रास तर होत नाहीये ना, असं म्हणून चौकशी करू लागते. इकडे जोगतीन मात्र हसून म्हणते, आईच्या चेहऱ्यावरनं कळत आहे की लेकरू अगदी सुखरूप आहे. तेव्हा मात्र दोघेही देवीचे आभार मानतात आणि तिथून मात्र आता ते डॉक्टरकडे जातात. डॉक्टरकडे गेल्यानंतर मात्र डॉक्टर नित्याचे चेकअप करतात. इकडे मात्र सोमा शालिनीला सांगतो, तुम्हाला सांगू का, अशी लोळत लोळत खाली पडली आणि अगदी बेशुद्धच पडली. तर तेव्हा शालिनी म्हणते, खरंच, पण सोमा मी असायला हवी होते रे हे सगळं बघायला. आणि तेवढ्यात तिथे ती मुलगी तिच्या आजीला घेऊन येते आणि ती आजी फार वेड्यासारखी हसत असते आणि बोलत असते. तेव्हा शालिनी म्हणते, काय गं सांगितलं होतं ना इथं यायचं नाही परत, मिळाले ना तुमचे पैसे तुम्हाला, मग कशाला आला तिथं. तेव्हा ती मुलगी म्हणते, तुमच्यामुळं माझ्या आजीला वेड लागला आहे, बघा कशी हसते आहे वेड्यासारखी. तर शालिनी म्हणते, माझा काय संबंध. तेव्हा ती सांगू लागते, देवीच्या दारात आम्ही असं केलं आहे, देवीचा कोप झाला आहे आमच्यावर. तेव्हा शालिनी म्हणते, तुझ्या आजीने पहिल्यांदा एवढे पैसे पाहिले म्हणून तिला वेड लागला असेल. मात्र आता तिची आजी तिथला फ्लावर पॉट उचलते आणि शालिनीच्या मागे, तुला मी मारणार, चल माझ्याबरोबर असं म्हणून धावू लागते. तर शालिनीसुद्धा घरभर पळते. त्यानंतर ती एका रूममध्ये जाऊन स्वतःला कोंडून घेते. तेवढ्यात ती सोमाला खिडकीतून सांगते, हिला आवर म्हणून. तर तेव्हा सोमा त्या म्हाताऱ्या आजीला दुसऱ्या खोलीमध्ये कोंडतो आणि त्यानंतर शालिनी बाहेर येते. शालिनी बाहेर आल्यावर त्या मुलीला सांगते की असं काही नसतं. तेव्हा ती म्हणते, हो हे सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे आणि देवीचा कोप झाला आहे, त्यामुळे हे सगळं घडतं आहे. तेव्हा आता ती म्हणते की जा त्या आजीला वृद्धाश्रमात घेऊन जा असं म्हणून सोमा आणि ती मुलगी तिथून निघून जातात. इकडे ती निघून गेल्यावर आता शालिनी विचारात पडते की खरंच देवीचा कोप वगैरे असं काही असतं का. दुसरीकडे मात्र डॉक्टरांनी नित्याला चेक केल्यावर अधिराज डॉक्टरांना विचारतो की काय झालं डॉक्टर, सगळं काही ठीक आहे ना. तेव्हा डॉक्टर म्हणता, हो सगळं काही ठीक आहे, काय आहे ना त्या पोटावर पडल्या म्हणून तुम्ही घाबरणं हे साहजिक आहे, पण काळजी करू नका, त्यांना काहीही झालेलं नाही, त्या अगदी सुखरूप आहे, फक्त त्यांना थोडासा धक्का बसलेला आहे. हे ऐकून मात्र आता दोघेही दे देवीचे आभार मानतात. इकडे मात्र घरी सगळेच काळजीत असतात. तेवढ्या तिथे राजमा आणि संत्या पोचतात. त्यांना दोघांना बघूनही सगळेजण विचारू लागतात, सापडले का. तेव्हा मात्र ते दोघं सांगतात की अधिराजची गाडी तर दिसली पण ते काही दिसले नाही. आता मात्र त्यांना अजूनच काळजी वाटू लागते तेवढ्यात अधिराज आणि नित्या घरात पोचतात आणि घरात आल्यावर विमल घाईघाईने नित्याला खाली बसवते, बसा मॅडम, तुम्ही ठीक तर आहात ना? तर तेव्हा ती म्हणते, हो बरं आहोत आम्ही. तर मात्र त्याचे वडील विचारतात, काय रे एवढा उशीर का झालात? मग मात्र अधिराज सांगू लागतो, काय झालं ना, आम्ही जेव्हा मंदिरातून निघत होतो तेव्हा मात्र लगेच मध्येच नित्या बोलते, मला उलटीसारखं व्हायला लागलं, मळमळ व्हायला लागली, म्हणून मी अधिराजला सांगितलं. तर अधिराज म्हटला, आपण डॉक्टरकडे जाऊन येऊया. मग डॉक्टर म्हटले की सगळं काही ठीक आहे, काळजीचं कारण नाही, असं होतं मध्ये मध्ये. तेव्हा विमल हसून म्हणते, हो बरोबर आहे, असं होतं मध्ये मध्ये, पण आता मी देवीचे आभार तर तुम्ही मानलेच आहे, आता मी यशूच्या मंदिरात जाऊन दिवा लावून येते. तर मग आता त्याचे वडील म्हणतात, अगं इतकी घाई का आहे? तेव्हा ती म्हणते, आता आलेत ना सुखरूप, मग वेळ कशाला वाया घालवायचा, असं म्हणून ती घाईघाईने जाते. तेव्हा अधिराजचे वडील म्हणतात, काय रे गाडी तू तिथेच सोडून यांना डॉक्टरकडे घेऊन गेला होता का? खरं खरं सांगायचं मला काय घडलं आहे. मग आता अधिराज सांगायला सुरुवात करणार तेवढ्यातच मात्र शालिनीचा बाहेरनं आवाज येतो, यायचं का आम्ही आणि येऊ का आत, असं ती विचारते. तेव्हा सगळेजण आता दरवाजाकडे बघतात आणि मिठाईचा बॉक्स घेऊन ती आलेली असते. त्यानंतर गोड बातमी आहे, तोंड गोड करायला हवं असं ती सांगते. तेव्हा नित्या म्हणते, ही बातमी तर तुम्हाला केव्हाच कळाली असेल, मग एवढा उशीर का लागला? म्हाताऱ्या बाईच्या मागे पळत होतात का? आता हे ऐकून शालिनी एकदम शांत बसते. दुसरीकडे मात्र सावरी म्हणू लागते, काय हो फक्त मिठाईच का? या मिठाईत काय अजून? तर तेव्हा ती म्हणते, कशाला फक्त मिठाईच, मोठी पार्टी देऊ ना आपण, लवकर देऊ. आणि त्यानंतर ती अधिराजला त्याची आई कुठे विचारते. तेव्हा तो सांगू लागतो, जरा बाहेर गेली आहे. मग ती म्हणते, ठीक आहे, मग सांगून टाक की मी आले होते म्हणून, पण आठवणीने सांग, आता येते मी, असं म्हणून शालिनी तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र अधिराज आणि नित्या विचार करत बसलेले असतात. तेवढ्यात तिथे राजमा येते आणि राजमाला कळतं की ते दोघं त्याच विषयावर बोलत होते, परंतु विषय बदलता आहे. त्यामुळे ती म्हणते की मी सुद्धा तुमची मुलगी आहे, मला खरं काय ते सांगा, काय घडलं आहे. तेव्हा अधिराज मात्र सगळं खरं खरं घडलेला प्रकार तिला सांगतो. तेव्हा आता ती खूपच घाबरते आणि तेव्हा नित्या सांगू लागते, तू जेव्हा माझ्या पोटात होतीस ना तेव्हासुद्धा तिने असंच केलं होतं, मला ट्रकने उडवण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र राजमा चिडते, ती म्हणते, जे माझ्यासोबत झालं ते माझ्या भावंडासोबत मी अजिबात होऊ देणार नाही. दुसरीकडे मात्र दोघेही विचार करत असतात आणि तेव्हा तिघं मिळून एक प्लॅन बनवतात आणि अधिराज आणि राजमा तिथून निघून जातात. इकडे मात्र नित्या विचारत असते. दुसरीकडे शालिनीसुद्धा विचारत असते की गेल्या जन्मी तिने कित्येक वेळा अधिराज आणि नित्याला मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच जयदीप आणि गौरीला मारण्याचा प्रयत्न केला, पण कसे कसे ते वेळोवेळी वाचले हे सगळं तिला आठवतं आणि त्यानंतर शेवटी अंत कशाने झाला हेही तिला आठवतं. त्यामुळे ती हसू लागते. तेवढ्यात तिथे सोमा येतो आणि सोमाला बघताच ती म्हणते, सोमा, या नित्याच्या पहिल्या बाळाचं श्राद्ध शिर्के पाटलांच्याच वाड्यामध्ये होणार आहे, कारण तो वाडाच माझ्यासाठी अगदी लकी आहे असं ती सांगू लागते आणि त्या वाड्यातच सगळी तयारी झाली पाहिजे असं मात्र ती सोमाला सांगते. आणि तेव्हा मात्र ती पुन्हा तिचे एकदा शालिनी असं नाव घेते. दुसरीकडे मात्र नित्या सकाळी तुळशीला पाणी घालत असते. तेवढ्यात तिथे शालिनी येते आणि तिला गुड मॉर्निंग म्हणते. आता मात्र नित्याला तिला बघितल्यावर राग येतो. शालिनी म्हणते, बापरे, घरातले सगळेजण साखर झोपेत आहे आणि सुनबाई मात्र तुळशीची पूजा करते आहे. छान छान मस्त आहे बरं का, पण मी तुझ्याकडे एक ऑफर घेऊन आलेली आहे आणि ती ऑफर जर तू एक्सेप्ट केली ना तर मी आयुष्यात तुझ्या वाटेला कधी जाणार नाही. तर तेव्हा ती सांगू लागते काय ऑफर आहे. आणि आता मात्र शालिनी खाली बसून तिच्या पोटाकडे बघून म्हणते, तुझ्या पोटातलं गोंडस छान गोजीरवानं बाळ मला दे, अशी ऑफर आहे माझी. आणि हे ऐकून मात्र आता नित्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि नित्या जोरात म्हणते की तुमची ऑफर तुमच्याकडेच ठेवा. आणि रागानेच मात्र शालिनी उठून उभी राहते. आणि हे ऐकल्यावर मात्र शालिनी म्हणते, मला माहिती होतं तू हेच बोलणार, पण मी ऑफर द्यायला आले की नाही मग मी ऑफर घेऊनच जाणार, असं म्हणून ती एक चाकू काढते, नित्याच्या पोटामध्ये ती मारते.
जोरातच.
त्यानंतर मात्र जोरातच नित्या ओरडते, मात्र ती झोपेतून किंचाळून उठते. इकडे मात्र अधिराज झोपलेला असतो आणि हे बघून मात्र आता तिच्या जीवात जीव येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र शालिनी विचार करत असते आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो आणि सांगितलेलं काम पूर्ण झालं आहे असं मात्र सोमा सांगतो. तेव्हा ती म्हणते, नित्या भेटली का? मग तो सांगतो, हो नित्या आपल्या ताब्यामध्ये आहे. तेव्हा शालिनी सांगते, मी येईपर्यंत तिला काहीच करू नको, मी येतेच आहे. तेव्हा तोही होकार देतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मात्र शालिनीच उलट जाधवांच्या प्लॅनमध्ये अडकते आणि तिला मात्र एका काचेच्या बॉक्समध्ये ठेवतात आणि त्यामध्ये पाणी सोडतात आणि मात्र आता नित्याला सांगतात की तुला आठवतं आहे का, तू माझ्या जयदीपला असंच केलं होतं आणि आता तुलाही मी तसंच मारणार आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, असं करण्यासाठी शालिनीचं काळीज लागतं, गौरीसारखं सशाचं काळीज लागत नाही. असं म्हटल्यावर आता अधिराज आणि राजमा अजूनच पाण्याचं प्रेशर सोडता आणि मात्र आता शालिनी घाबरते आणि जोरात किंचाळते, हो मी कबूल करते. आणि आता मात्र लवकरच ती तिचा गुन्हा कबूल करणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.